नमस्कार, मी सोमनाथ यशवंत दिवटे, मंगलमूर्ती आर्ट्स आणि गिफ्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही हा कारखान्याला आमच्या 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 15 वर्षापासून आम्ही या गणपती व्यवसायामध्ये आहोत. याच्यामध्ये आम्ही अनेक प्रकारच्या मूर्त्या बनवतो, म्हणजे साधारणतः 8 इंचापासून 4 फुटापर्यंत मूर्त्या आम्ही बनवतो. याच्यामध्ये शाडू माती, लाल माती जी नैसर्गिक माती असते आपली नर्सरीची, त्यापासून आणि POPपासून मूर्त्या आम्ही बनवतो. याच्यामध्ये आमच्या मूर्त्यांना बऱ्याच ठिकाणी मागणी आहे. कला सुबकता, संपूर्ण पेंटिंग हे हँड पेंटिंग असतं आमचं, त्याच्यामुळे आमच्या गणपती बाप्पांना अख्ख्या महाराष्ट्रभर तसेच देशभर मागणी असते. सध्या आम्ही महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक साईडला मूर्त्यांचा चांगल्या प्रकारे हे करतो, ट्रान्सपोर्टेशन करतो. मागील वर्षीपेक्षा यावर्षी मूर्त्यांमध्ये 25 ते 30% भाववाढ झालेली आहे. रंगकाम याच्यामध्ये वाढ झालेली आहे, मजुरीमध्ये वाढ झालेली आहे, ट्रान्सपोर्टेशनमध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे यावर्षी मूर्त्या थोड्याशा महाग आहेत. आणि शासनाचा जो निर्णय झाला 9 जूनचा, त्याच्यामध्ये POP ban हटल्यानंतर मूर्त्या बनवणं तेवढं शक्य नव्हतं. त्यामुळे बाजारात मूर्त्यांना सध्या तुटवडा भासतो आहे. बऱ्याच प्रमाणात मूर्त्या कमी आहेत आणि मागणी जास्त असल्यामुळे मूर्त्या तेवढ्या बनल्या नाही आहेत. तर यावर्षी मूर्त्या त्या मानाने महागच राहतील. आमच्याकडे 10 ते 12 महिला वर्ग काम करतात. त्याच्यामुळे आमच्या गणपती कारखाना हा 12 महिने चालू असतो. म्हणजे साधारणतः आता पुन्हा सप्टेंबरमध्ये कारखाना चालू होईल, ते पुढच्या सप्टेंबरपर्यंत काम चालू राहतं. आणि याच्यामध्ये अनेक महिलांना रोजगार निर्मिती उपलब्ध होऊन जाते आमच्याकडे. आज आमच्याकडे ज्या महिला आहेत ह्या सगळ्या सुबक काम करणाऱ्या कारागीर आहेत. ह्या एकदम स्वच्छ आणि सुंदर काम करतात. त्याचबरोबर आमच्याकडे ड्रेपरीमध्ये पण गणपती बनवले जातात. आम्ही संपूर्ण ड्रेपरी ही आमच्याच कारखान्यात केली जाते. आम्ही कुठूनही बाहेरून त्यासाठी कारागीर बोलवला जात नाही. संपूर्ण ड्रेपरीचं मटेरियल हे आपण परचेस करूनच इथे बनवतो.